हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात सोमवारी येणाऱ्या अमावस्येमुळे सोमवती अमावस्येचा योगायोग निर्माण होत आहे. तसेच हा श्रावण महिन्यातील शेवटचा पाचवा श्रावणी सोमवार आहे. या दिवसाला दर्शनी अमावस्या किंवा पिठोरी अमावस्या असे देखील म्हणले जाते. सोमवारी अमावस्या असल्यामुळे तिला सोमवती अमावस्या म्हणतात. गरुड पुराणात सांगितले आहे की सोमवती अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण करणे खूप शुभ असते. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्यामुळे पितृदोषापासून मुक्ती मिळते. पितृतर्पण, पितृपूजा, हवन आणि यज्ञ, गायत्री पद आणि भगवद्गीता पाठाचे पठण यासारखे विविध पूजाविधी करतात. श्रावण कृष्ण अमावस्या 2 सप्टेंबर रोजी सकाळी 5:21 सुरू होईल आणि 3 सप्टेंबर रोजी सकाळी 7:24 समाप्त होईल. उदयतिथीनुसार सोमवार दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी सोमवती अमावस्या साजरी केली जाईल. हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. या दिवशी उपवास, पूजा आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सोमवती अमावस्येला उपवास करतात. या अमावस्येला केलेले दान आणि तीर्थयात्रा अक्षय पुण्य देते. यामुळे मनशांती होते आणि नकारात्मक विचार दूर होतात. या तिथीला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे आणि त्या भागातील पौराणिक महत्त्व असलेल्या देवस्थानांना भेट द्यावी. तसेच पूजा वगैरे शुभ कार्य करावे. जर आपल्याला कोणत्याही नदीवर स्नान करण्यासाठी जाता येत नसेल तर घरातील पाण्यात गंगाजल मिसळा आणि तीर्थक्षेत्राचे ध्यान करताना स्नान करा. सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करा. यासाठी तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून सूर्यदेवांना अर्पण करावे. असे केल्यामुळे तीर्थयात्रा आणि नदी स्नानासारखे पुण्य प्राप्त होते. आंघोळीनंतर गरजू लोकांना धान्य आणि पैसे आणि हिरवे गवत गायीला दान करा. दुपारी 12च्या सुमारास घरातील शेणकुटे जाळून त्यावरती गूळ आणि तूप टाकावे आणि आपल्या पूर्वजांचे ध्यान करावे. तळहातावर पाणी घेऊन अंगठ्याच्या बाजूने पितरांना अर्घ्य अर्पण करावे. शिवमंदिरात दिवा लावावा, शिवलिंगाला जल अर्पण करावे आणि जल अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. तसेच हनुमानासमोर देखील दिवा लावावा आणि हनुमान चालिसा किंवा सुंदरकांडाचा पाठ करावा. सोमवती अमावस्येला भगवान शिव आदिशक्ती मा पार्वती सोबत असतील. या काळात भगवान शंकरांची पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. शास्त्रात असे सांगितले आहे की जेव्हा भगवान शिव माता पार्वती सोबत असतात तेव्हा रुद्राभिषेक केल्याने अनेक विधींचे फल प्राप्त होते. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या, पौर्णिमा हे दिवस खूप महत्त्वाचे मानतो. या दिवसामध्ये आपण आपल्या पूर्वजांसाठी, पितरांसाठी अनेक उपाय करतो. पण आज आपण या अमावस्येला आपल्या घरातील मुलांसाठी उपाय करणार आहोत आणि हा उपाय अगदी साधा सोपा आहे. अगदी आपल्या घरातील रोजच्या वापरातीलच वस्तू वापरून हा उपाय करणार आहोत. अमावस्या ही दर महिन्याला येत असते, पण सोमवारी येणाऱ्या सोमवती अमावस्येला खूप मोठे महत्त्व आहे.
शास्त्रात आणि उपासनेमध्ये या दिवशी जर काही साधे सोपे उपाय केले तर त्याचे खूप चांगले लाभ आपल्याला मिळतात. या दिवशी खंडोबांचे भक्त आवर्जून दर्शनासाठी पाल, जेजुरी या ठिकाणी दर्शनासाठी जातात. आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतील, व्यवसायामध्ये अडचण येत असतील किंवा घरातील प्रत्येक कार्यात अडचण येत असतील तर या दिवशी आपण महादेवांची उपासना आणि आराधना करावी. सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या घराजवळ असलेल्या श्री महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन आराधना आणि उपासना करावी. महादेवांना पाण्याचा किंवा दुधाचा अभिषेक करावा, तसेच बेलपत्र अर्पण करावं. महादेवांचा जप कमीत कमी एक माळ आणि जर का शक्य असेल तर 5 किंवा 11 माळी जप करावा. महादेवांचा जप ओम नमः शिवाय या मंत्राचा जप नक्की करावा. सुख समृद्धी, चांगले यश प्राप्त होण्यासाठी आणि चांगले आरोग्य मिळावे यासाठी महादेवांची उपासना करावी. आपल्या कुलदेवतांची सुद्धा उपासना, आराधना आणि नामस्मरण नक्की करावे. ज्या मुला मुलींना लग्न जमवण्यासाठी काही अडचणी येत असतील तर या दिवसापासून ते लग्न जमेपर्यंत रोज एक माळ जप अवश्य करावी. मुलांच्या कल्याणासाठी पालकांनी शिवलीला अमृता या पोथीमधील 11वा अध्याय नक्की वाचावा. तसेच ज्यांच्या घरात सतत कोणी ना कोणी आजारी पडत असतील तर त्या घरामध्ये मृत्युंजय मंत्र सतत ऐकावं. त्यासोबत शिवमंत्रपाठ करताना पुरुषांनी ओम नमः शिवाय असा जप करावा व स्त्रियांनी शिवाय नमः या मंत्राचे पठण करावे. आपल्या जवळच्या मंदिरामध्ये जाऊन उपासना करावी. महादेवांना दुधाने किंवा पाण्याने अभिषेक करावा. तसेच बेलपत्र अर्पण करून महादेवांना कमीत कमी एक माळ जप करावा. सोमवती अमावस्येच्या दिवशी ज्यांना महादेवांच्या मंदिरात जाणे शक्य नसेल त्यांनी या दिवशी घरातच महादेवांच्या पिंडीसमोर किंवा फोटोसमोर बसून जप केला तरी चालेल. या दिवशी अन्नदान, वस्त्रदान केल्याने देखील खूप मोठा फायदा होतो. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आपल्या मुलाबाळांसाठी काही उपाय पाहणार आहोत आणि ते उपाय अगदी साधे सोपे आहेत. तर आपल्या परिवारासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी एक तोडगा करायचा आहे. त्यांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या अभ्यासात लक्ष लागावे, त्यांचा निकाल चांगला यावा किंवा एखाद्या घरामध्ये कोणा मुलाचा स्वभाव चिडचिडा असेल किंवा घरात तो त्रास देत असेल, अशा मुलांचा स्वभाव शांत होण्यासाठी, त्याची चिडचिड कमी होण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये लहान मुले असतील तर त्यांना लगेचच दृष्ट लागते. त्यांना कधी नवीन कपडे घातले किंवा थोडंफार जरी आपण त्यांना नटवलं तरी देखील त्यांना दृष्ट लागते. त्यांना लगेच रडायला येतं, रडू लागतात ती मुलं. तर अशावेळी आपल्या घरातील वडीलधारी मंडळी लगेचच आपल्याला त्या मुलांची दृष्ट काढावयास सांगतात. आणि अशी ही दृष्ट फक्त लहान मुलांनाच लागते तर असं नाही, तर मोठ्या मुलांना देखील ही दृष्ट लागते. मग ती मुलं अगदी शाळेत जाणारे असतील किंवा कॉलेजला जाणारे असतील तरीसुद्धा त्यांना लगेच दृष्ट लागते. तर अशावेळी आपल्याला ह्या मोठ्या मुलांसाठी देखील हा उपाय करायचा आहे. म्हणजेच काय, तर अगदी लहानात लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत, अगदी लग्न झालेल्या मुले असतील तरीसुद्धा त्यांच्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मूल कितीही मोठं झालं, अगदी त्याचं लग्न झालं तरीसुद्धा आईवडिलांसाठी ते मूल लहानच असतं.
तर असा हा उपाय तर तो लहान मुलांसाठी दृष्ट लागू नये म्हणून, परत जी शाळेला मुले जाणारे असतील तर त्यांना शाळेत शिक्षण चांगलं मिळावं किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. आणि जी मुलं कॉलेजला असतील तर त्यांचं कॉलेजचं शिक्षण नीट पूर्ण व्हावं, परत त्यांना जॉब चांगल्या ठिकाणी लागावं यासाठी, किंवा लग्न झालेला मुलगा असेल आणि त्याला जॉबमध्ये जर का प्रमोशन हवं असेल तर त्या प्रमोशनसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. चला तर मग हा उपाय नक्की कोणता आहे जो सगळ्यांसाठी उपयुक्त ठरणार आहे, तर आता आपण या उपायाला सुरुवात करूया. तर हा उपाय एकदम सोपा आहे आणि हा उपाय आपल्याला दर अमावस्येला करायचा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त एकाच गोष्टीची गरज लागणार आहे आणि ती गोष्ट आहे शिजवलेला तांदूळ म्हणजेच भात. तो ज्या दिवशी आपण उपाय करणार आहोत म्हणजेच अमावस्येला हा उपाय करणार आहोत तर त्याच दिवशी तुम्ही तो तांदूळ शिजवून त्याचा भात तयार करायचा आहे. आता हा भात आपल्याला किती करायचा आहे, तर आपल्या घरात किती मुलं असतील, 1 2 3, तर त्या मुलांच्याच पुरता तो भात तयार करायचा आहे. तो भात आपल्याला परत कशासाठी वापरायचा नाही, म्हणजे खाण्यासाठी वगैरे वापरायचा नाही, तर आपल्याला फक्त तो उपाय करण्यासाठीच हा भात वापरायचा आहे. आणि भात करताना फक्त एक काळजी घ्यायची की त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही आहे, मीठ न टाकता आपल्याला हा भात तयार करायचा आहे. आणि एकाच वेळेस आपल्याला हा भात तयार केला तरी चालू शकतो, म्हणजे 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी आपल्याला तो भात 2 मुठी तरी घ्यायचा आहे आणि त्या 2 मुठी तांदळाचा भात तयार करायचा आहे. आणि तो भात तयार झाला की तो भात आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. म्हणजे 2 मुलांसाठी, 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी 2 प्लेटमध्ये तो भात काढायचा आहे, एक असेल तर एका प्लेटमध्ये काढायचा आहे. पण तो भात आहे तो सगळा एकदम आपल्याला वापरायचा आहे, तो ठेवायचा नाही आपल्या घरामध्ये, म्हणजे त्याचं एक शीतसुद्धा आपल्याला त्या पातेल्यामध्ये ठेवायचं नाही, सगळं आपल्याला भात तो उपाय करण्यासाठी घ्यायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर अमावस्येच्या दिवशी सकाळी 12 वाजायच्या आतमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे आपल्याला जेव्हा उपाय करायचा आहे त्याच्याच आधी आपल्याला हा भात तयार करायचा आहे. तर हा भात आपल्याला 12 वाजायच्या आधीच करायचा आहे आणि 12च्या आतच आपल्याला हा उपाय आपल्या मुलांच्यासाठी करायचा आहे. आणि हा जो भात आहे आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे तर तो आपल्या मुलांच्यावरून ओवाळून टाकायचा आहे. जसं की आपण आरतीचं ताट ओवाळतो तर त्याच पद्धतीने ते भाताची डिश आहे तर ती आपल्या मुलांच्यावरून ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला तो ओवाळून घेतलेला भात आहे तर तो भात आपण आपल्या छतावरती किंवा आपल्या बाल्कनीमध्ये किंवा आपल्या कंपाऊंडमध्ये तो भात एका कागदावर ठेवायचा आहे, जेणेकरून तो भात पक्षी खातील. आणि हा भात आहे तर तो शक्यतो पक्ष्यांनाच खाण्यासाठी ठेवायचा आहे, पण जर का तुमच्याकडे पक्षी येत नसतील तर मग कुत्र्याला हा भात दिला तरीसुद्धा चालू शकेल.
आणि हा आपल्याला उपाय करण्यासाठी कोणत्याही दिशेला आपण मुलांना बसवलं तरी चालू शकते, फक्त बसण्यासाठी आपल्याला त्यांना पाड द्यायचा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी असं काही नाही की फक्त आईनंच केला पाहिजे, घरातील कोणत्याही व्यक्तीने केलं म्हणजे वडील असतील, आजी असतील, आजोबा असतील तर त्यांनीसुद्धा हा उपाय त्या आपल्या मुलांसाठी केला तरी चालू शकतो. आणि हा उपाय फक्त अमावस्येपुरताच करायचा नाही आहे, ह्या सोमवती अमावस्येपुरता, तर प्रत्येक अमावस्येला आपण हा उपाय करू शकतो. तर असा हा अगदी साधा सोपा उपाय आहे. पण हा भात आपल्याला अगदी कमीच करायचा आहे, म्हणजे एक छोटी वाटी किंवा आपल्याला एक मुठच तांदूळ घ्यायचे आणि त्या तांदळापासूनच भात बनवायचा आहे, जेणेकरून तो तांदूळ किंवा म्हणजे भात हा वाया जाणार नाही. तर असा हा अगदी साधा सोपा उपाय आहे. त्यामुळे ह्या उपायामुळे तुमच्या मुलांची चिडचिड कमी होईल, मुलं शांत होतील, तसेच मुलांच्यावरती कोणत्याही प्रकारचे संकट येणार नाही. तर आठवणीने हा उपाय तुम्ही नक्की करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.